नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीच्या महाराष्ट्रातील समाजसुधारक या लेक्चर सिरीज मध्ये स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील समाजसुधारक या लेक्चर सिरीज मध्ये आपण महाराष्ट्रातील विविध समाजसुधारकांविषयी माहिती घेत आहोत. तर आपण या लेक्चरमध्ये Keshav Sitaram Thackeray म्हणजे ज्यांना आपण Prabodhankar Thackeray म्हणून ओळखतो यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण त्यांचे बालपण, त्यांचे शिक्षण, त्यांचे कार्य, त्यांची साहित्य संपदा या सर्व जीवन प्रवासाविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मग विद्यार्थी मित्र, चला पाहूया Keshav Sitaram Thackeray म्हणजेच Prabodhankar Thackeray यांच्याविषयी माहिती. तर विद्यार्थी मित्र, Prabodhankar Thackeray यांचा जन्म दिनांक सतरा सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी पनवेलमध्ये हिंदूमधील चंद्रसेनी कायस्थ प्रभू म्हणजेच सी के पी कुटुंबात झाला होता. तर त्यांचा जन्म दिनांक सतरा सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी पनवेलमधील सी के पी कुटुंबात झाला होता. सी के पी म्हणजे चंद्रसेनीय कायस्थी प्रभू. तर Prabodhankar Thackeray यांचा मृत्यू दिनांक वीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मुंबई येथे झाला. मृत्यू त्यांचा वीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मुंबई येथे झाला होता. पुढे उदारमतवादी, सुधारणावादी, हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा आक्रमक वक्ता, झुंजार पत्रकार, तर्कशुद्ध इतिहास संशोधक अशी त्यांची ओळख होती. तर Prabodhankar Thackeray यांच्यावर कोणकोणत्या व्यक्तींचा प्रभाव पडला याच्याविषयी आता आपण माहिती घेऊ. तर Prabodhankar Thackeray यांच्यावर लोकहितवादी महात्मा फुले आणि राजर्षी शाहू महाराज या तिघांचा प्रभाव होता. तर Prabodhankar Thackeray यांच्यावर लोकहितवादी राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा फुले या तिघांचा प्रभाव होता. तर त्यांच्या आता कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आपण माहिती घेऊया. तर पूर्वी Thakare घराण्यास धोपडकर म्हणून संबोधले जात असत, कारण Thakare घराण्याच्या पूर्वजांकडे नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील धोपड किल्ल्याची जबाबदारी देण्यात आली होती. तर Thakare कुटुंबाच्या पूर्वजांकडे नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील धोपड किल्ल्याची जबाबदारी होती, त्यामुळे त्यांना धोपडकर असे आडनाव मिळाले होते. तर त्यांचे पंजोबा कृष्णाजी माधव धोपडकर उर्फ आप्पासाहेब हे रायगड जिल्ह्यातील पाले येथे वास्तव्यास होते. तर त्यांचे आजोबा रामचंद्र उर्फ भिकोबा धोपडकर हे पनवेल येथे स्थायिक झाले. तर त्यांचे पंजोबा कृष्णाजी माधव धोपडकर हे पाले येथे वास्तव्यास होते. तर त्यांचे आजोबा रामचंद्र उर्फ भिकोबा धोपडकर हे पनवेल येथे स्थायिक झाले होते. पुढे केशवरावांचे वडील सीताराम यांनी मोठे झाल्यावर पनवेलकर हे आडनाव धारण केले, पण आपल्या मुलाला म्हणजेच केशवरावांना शाळेत घालताना त्यांनी Thakare हे आडनाव लावले, जे त्यांचे मूळ कौटुंबिक आडनाव होते. तर केशवरावांनी मोठे झाल्यावर त्यांचे आडनाव पनवेलकर असे लावले, पण आपल्या मुलाला म्हणजेच केशवरावांना शाळेत घालताना त्यांनी त्यांचे आडनाव Thakare असे लावले, जे की त्यांचे मूळ कौटुंबिक आडनाव होते.
तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांच्या शैक्षणिक प्रवासाविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आज आपण प्रबोधनकारांच्या शिक्षणाच्या प्रवासाविषयी माहिती घेऊया. तर प्रबोधनकारांच्या वडिलांनी पनवेल, मुंबई, देवास, कलकत्ता, बारामती अशा विविध ठिकाणी नोकऱ्या केल्या. त्यामुळे प्रबोधनकारांचे शिक्षण हे फिरते सुरू होते. तर प्रबोधनकारांच्या वडिलांनी पनवेल, मुंबई, देवास, कलकत्ता आणि बारामती अशा विविध ठिकाणी नोकऱ्या केल्या होत्या. त्यामुळे प्रबोधनकारांचे शिक्षण सुद्धा फिरतेच सुरू होते. पुढे केशवरावांचे पाचवी पर्यंतचे शिक्षण पनवेल येथील म्युनिसिपल स्कूलमध्ये मराठी शाळेत झाले. तर प्रबोधनकारांचे पाचवी पर्यंतचे शिक्षण हे पनवेल येथील म्युनिसिपल स्कूलमध्ये मराठी शाळेत झाले होते. त्यानंतर त्यांनी सहावी इंग्रजीसाठी दादर इंग्लिश स्कूलची शाखा असणाऱ्या कल्याण येथील शाळेत प्रवेश घेतला. तर त्यांनी सहावीसाठी दादर इंग्लिश स्कूलची शाखा असणाऱ्या कल्याण येथील शाळेत प्रवेश घेतला. पुढे त्यांनी मध्य प्रांत येथील देवास येथील विक्टोरिया हायस्कूलमध्ये आणि नंतर बारामती तसेच कलकत्ता विद्यापीठात शिक्षण घेतले. तर त्यांनी पनवेल, कल्याण नंतर देवास, बारामती आणि कलकत्ता विद्यापीठात शिक्षण घेतले. असे त्यांचे फिरते शिक्षण सुरू होते. पुढे एकोणीसशे नऊ मध्ये केशवराव सतरा वर्षाचे असताना प्लेगच्या साथीत त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी प्रबोधनकार यांच्यावर आली होती. तर एकोणीसशे दोन मध्ये केशवराव सतरा वर्षाचे असताना त्यांचे वडील म्हणजे सीताराम ठाकरे यांचे निधन झाले. त्यामुळे अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी हे सतरा वर्षाच्या Prabodhankar Thackeray यांच्यावर आले होते. तर कुटुंबाला आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी अनेक छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या, ज्यामध्ये त्यांनी साईन बोर्ड व रबरी स्टॅम्प तयार करणे, पेंटिंग करणे, ग्रामाफोन विकणे, जाहिराती रंगवणे इत्यादी कामे केली. तर वडिलांचे अचानक निधन झाल्यामुळे वयाच्या सतराव्या वर्षी ते त्यांना कुटुंबाची जबाबदारी आली. त्यामुळे त्यांनी कुटुंबाला आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी अनेक छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या. यामध्ये त्यांनी रबर स्टॅम्प तयार करणे, साईन बोर्ड तयार करणे, जाहिराती रंगवणे, ग्रामाफोन विकणे यासारख्या छोट्या मोठ्या नोकऱ्या सुद्धा केल्या होत्या. तर तसेच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात म्हणजेच पीडब्ल्यू डी मध्ये दहा वर्ष नोकरी केली. त्यावेळी ते हेड क्लार्क या पदापर्यंत पोहोचले होते. तर Prabodhankar Thackeray यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात म्हणजेच पीडब्ल्यू डी मध्ये दहा वर्ष नोकरी केली होती. यामध्ये ते हेड क्लार्क या पदापर्यंत पोहोचले होते. तर विद्यार्थी मित्र, ही झाली Prabodhankar Thackeray यांच्या शिक्षणाच्या प्रवासाविषयी माहिती. आता आपण त्यांच्या कार्याविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांच्या सामाजिक कार्याविषयी माहिती घेऊया. तर बालविवाह, जठरकुमारी विवाह, विधवा केशवपन, अस्पृश्यता, जातीयवाद, भेदाभेद, अनिष्ट रूढी परंपरा, अंधश्रद्धा व धार्मिक लोडाबूड या विरोधात प्रबोधनकारांनी निर्भीड जागृती केलेली होती.
तर महात्मा फुले हे त्यांचे आदर्श होते. महात्मा फुले यांनी चालू केलेल्या सत्यशोधक चळवळीमध्ये त्यांनी काम केलेले होते. तर महात्मा फुले हे प्रबोधनकारांचे आदर्श होते. महात्मा फुले यांनी चालू केलेल्या सत्यशोधक चळवळीमध्ये प्रबोधनकारांनी काम केले होते. ब्राह्मणांच्या मक्तेदारीतून हिंदू धर्माला बाहेर काढण्याची शपथ घेऊन त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीच्या विकासासाठी प्रबोधन पत्रिका सुरू केली होती. तर Prabodhankar Thackeray यांनी ब्राह्मणेतर चळवळीत सुद्धा काम केले होते. तर ब्राह्मणेतर चळवळीत काम करताना त्यांनी समाजाचे प्रबोधन होण्यासाठी प्रबोधन पत्रिका सुद्धा चालू केली होती. त्यांचे मत होते की हिंदू धर्माला ब्राह्मणांच्या मक्तेदारीतून बाहेर काढण्यासाठी प्रबोधनाची गरज आहे. यासाठी त्यांनी प्रबोधन मासिका चालू केली होती. तर सामाजिक सुधारणा हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय होते. त्यांनी ध्येय प्राप्तीसाठी कधीच तडजोड केली नाही. त्यांनी वक्तृत्व, लेखन आणि प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्रे वापरून पुराणमतवाद्यांशी लढा त्यांनी दिला होता. तर त्यांनी वक्तृत्व, आपले लेखन आणि प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्रे होती त्यांची. ही तीन शस्त्रे वापरून त्यांनी पुराणमतवाद्यांशी म्हणजे सनातनाशी त्यांनी लढा दिला होता. तर शिमगा सणातील बीभत्स प्रकारास आळा घालण्यासाठी आणि प्रबोधन होण्यासाठी त्यांनी होळी संमेलन आयोजित करण्यास सुरुवात केली होती. तर त्यांचा शिमगा सणाला विरोध होता. शिमगा सणातील बीभत्स प्रकारातून त्यांना चीड येत असे. तर या सणाला विरोध करण्यासाठी तसेच समाजाचे प्रबोधन होण्यासाठी त्यांनी होळी संमेलन चालू केले होते. तर सातारा येथील हरिजन वसतिगृहात गांधीजींच्या हरिजन फंडातून त्यांनी आर्थिक मदत मिळवून दिली होती. तर महात्मा गांधी यांच्या हरिजन फंडातून त्यांनी सातारा येथील हरिजन वसतिगृहात आर्थिक मदत सुद्धा मिळवून दिली होती. तर पुढे त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मोठ्या हिरिरीने भाग घेतला होता. ते संयुक्त महाराष्ट्र समितीच्या संस्थापक सदस्यापैकी एक सदस्य होते. तर Prabodhankar Thackeray यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सुद्धा भाग घेतला होता. ते संयुक्त महाराष्ट्र समितीच्या संस्थापक सदस्यापैकी एक होते. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी त्याचबरोबर त्यामध्ये मुंबई व बेळगाव यांचा समावेश करण्यासाठी त्यांनी प्रचार केला होता. तर Prabodhankar Thackeray यांनी महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी तसेच महाराष्ट्रामध्ये मुंबई व बेळगावचा समावेश होण्यासाठी प्रचार प्रसार केला होता. तर मुंबई प्रांतात विशेषतः दाक्षिणात्य मंडळी मोठ्या प्रमाणात येऊ लागली होती. त्यामुळे मराठी माणसाची गैरसोय होऊ लागली. त्याला एकोणीसशे बावीस मध्ये सर्वप्रथम त्यांनी तोंड फोडले व मराठी माणसाचे प्रबोधन केले. तर मुंबईमध्ये हळूहळू परप्रांतीयांची संख्या वाढू लागली होती. तर यामुळे मराठी माणसाचीच गैरसोय होऊ लागली होती. एकोणीसशे बावीस मध्ये या समस्येला Prabodhankar ठाकरेंनी प्रथम तोंड फोडले होते. तसेच त्यांनी मराठी माणसाचे प्रबोधन सुद्धा केले होते.
तर एकोणीसशे सव्वीस मध्ये ते मुंबईमध्ये बसलेले बस्तान मोडून साताऱ्याला स्थलांतरित झाले. तेथील काही कटू घटनांनंतर ते पुण्याला आले. तेथे ब्राह्मण ब्राह्मणेतर वादात ते पडले. तेथे काही ब्राह्मण मंडळींनी डिवचल्यानंतर पुण्यात छापखाना उभारून त्यांनी प्रबोधन हे मासिक तसेच लोकवादी हे साप्ताहिक सुरू केले. तर एकोणीसशे सव्वीस मध्ये Prabodhankar Thackeray मुंबई येथे बसलेले बस्तान सोडून साताऱ्याला स्थलांतरित झाले. पण तेथील काही कटू घटनांच्या नंतर ते पुण्याला आले व पुण्यात आल्यानंतर ते ब्राह्मण ब्राह्मणेतर या वादात पडले. तर काही ब्राह्मणांनी त्यांना डिवचल्यानंतर पुण्यात छापखाना उभारून प्रबोधन हे मासिक तसेच लोकवादी हे साप्ताहिक सुरू केले. यातून त्यांनी सामाजिक प्रबोधनाला सुरुवात केली होती. तर Prabodhankar Thackeray यांनी प्रबोधन या मासिकातून तसेच लोकवा लोकहितवादी या साप्ताहिकातून अनेक समाज उपयोगी लेख लिहिले होते. तर महात्मा फुले यांच्या पुतळा प्रकरणात ठाकरे यांनी परखडपणे पुतळा विरोधकांचा समाचार घेतला होता. तर महात्मा फुले यांच्या पुतळा उभारण्याचा प्रस्ताव पुणे महानगरपालिकेत मांडण्यात आला होता. याला काही सनातनी ब्राह्मणांनी विरोध केला होता. पण Prabodhankar Thackeray यांनी पुतळा विरोधकांचा खडतर समाचार घेतला होता. तर एकोणीसशे सव्वीस मध्ये साप्ताहिक व मासिक अर्थ आर्थिक अडचणीमुळे बंद करावे लागले व त्यानंतर ते पुन्हा मुंबईला परतले. तर एकोणीसशे सव्वीस मध्ये आर्थिक अडचणीमुळे त्यांना प्रबोधन हे मासिक तसेच लोकवादी हे साप्ताहिक बंद करावे लागले. त्यानंतर ते मुंबई येथे परत स्थलांतरित झाले. तर ते आयुष्याच्या शेवटपर्यंत मुंबई येथेच वास्तव्यास होते. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांच्या संबंधित संस्थाविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांनी स्थापन केलेल्या स्वाध्याय आश्रम तसेच हुंडा प्रतिबंधक संस्था याच्याविषयी माहिती पाहूया. तर एकोणीसशे वीस मध्ये प्रबोधनकारांनी दादर येथे स्वाध्याय आश्रमाची स्थापना केली होती. तर Prabodhankar Thackeray यांनी एकोणीसशे वीस मध्ये दादर येथे स्वाध्याय आश्रम या संस्थेची स्थापना केली होती. तर आता आपण या संस्थेच्या काही उद्दिष्टांविषयी माहिती घेऊया. तर स्त्रियांचे सशक्तीकरण करणे, शोषित व वंचिताच्या स्थितीमध्ये सुधारणा घडवणे, विधवा विवाहाचा पुरस्कार करणे, हुंडा प्रथा नष्ट करणे, देवदासी प्रथा नष्ट करणे ही स्वाध्याय आश्रमाची उद्दिष्टे होती. तर विद्यार्थी मित्र, स्वाध्याय आश्रमाची उद्दिष्ट कोणती होती ते आता आपण अनेकदा पाहूया. तर स्त्रियांचे सशक्तीकरण करणे, शोषित व वंचिताच्या स्थितीमध्ये सुधारणा घडवणे, विधवा विवाहाचा पुरस्कार करणे, हुंडा प्रथा नष्ट करणे, देवदासी प्रथा नष्ट करणे अशी ही स्वाध्याय आश्रमाची उद्दिष्टे होती. या उद्दिष्टावर स्वाध्याय आश्रमाचे कार्य चालत होते. तर स्वाध्याय आश्रमाच्या प्रचारासाठी त्यांनी स्वाध्याय संदेश नावाचे पुस्तक देखील लिहिले होते. तर Prabodhankar Thackeray यांनी स्वाध्याय आश्रमाच्या प्रचारासाठी स्वाध्याय संदेश नावाचे पुस्तक लिहिले होते. कोणते? तर स्वाध्याय संदेश नावाचे पुस्तक लिहिले होते.
या संस्थेमार्फत दर रविवारी दुपारी साडेतीन वाजता व्याख्यानाचे आयोजन करण्यात येत असत. प्रबोधनकारांच्या माध्यमातून अनेक दिग्गजांच्या भेटी व मार्गदर्शन या संस्थेमार्फत लोकांना लाभत असत. तर या संस्थेमार्फत दर रविवारी दुपारी साडेतीन वाजता व्याख्यानाचे आयोजन केले जात असत. तर प्रबोधनकारांच्या माध्यमातून अनेक दिग्गज लोकांच्या भेटी तसेच मार्गदर्शन लोकांना या संस्थेमार्फत लाभत असत. तर पहिले व्याख्यान कम्युनिस्ट नेते श्रीपाद अमृत डांगे यांचे झाले होते. याचबरोबर या आश्रमात कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णासाहेब लट्टे, भास्करराव जाधव, तात्यासाहेब कोल्हटकर यासारख्या अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या होत्या. तर स्वाध्याय आश्रम या संस्थेमार्फत जे व्याख्यानमाला आयोजित करण्यात येत असत, या व्याख्यानमालेत पहिले व्याख्यान हे कम्युनिस्ट नेते श्रीपाद अमृत डांगे यांचे झाले होते. तसेच या स्वाध्याय आश्रमात कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णासाहेब लट्टे, भास्करराव जाधव, तात्यासाहेब कोल्हटकर या मान्यवरांनी सुद्धा भेटी दिल्या होत्या. तर स्वाध्याय आश्रमाच्या माध्यमातून हुंडा विध्वंसक संघ व गोविंद ग्राज मंडळ अशा संस्थांची देखील सुरुवात झाली होती. तर स्वाध्याय आश्रमाच्या माध्यमातून हुंडा विध्वंसक संघ तसेच गोविंदाग्रज मंडळ या संस्थांची स्थापना देखील झाली होती. तर पुढे गोविंदाग्रज मंडळाने अनेक ग्रंथ देखील छापले होते. तर स्वाध्याय आश्रमाच्या माध्यमातून स्थापन झालेल्या गोविंदाग्रज मंडळामार्फत अनेक ग्रंथ छापले गेले होते. तर आता आपण हुंडा विध्वंसक स्वयंसेवक सेना याच्याविषयी माहिती घेऊया. तर मुंबईत सर्व जातींची हुंडा प्रतिबंधक स्वयंसेवक सेना स्थापना करून अनेक वरपित्यांना त्यांनी घेतलेल्या हुंड्याच्या रकमा परत देण्यास त्यांनी भाग पाडले होते. तर Prabodhankar Thackeray यांनी मुंबईत हुंडा विध्वंसक स्वयंसेवक सेना नावाची संस्था स्थापन केली होती. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक वरपित्यांना त्यांनी घेतलेल्या हुंड्याच्या रकमा परत देण्यास भाग पाडले होते. तर या संघाच्या कार्यकर्त्यांना बदामाच्या आकाराच्या काळ्या रंगाची पट्टी अडकून ओळख निर्माण करणारा ड्रेस कोड देखील दिला होता. तर हुंडा विध्वंसक संघाच्या कार्यकर्त्यांना बदामाच्या आकाराच्या काळ्या रंगाची पट्टी अडकून ओळख निर्माण करणारा ड्रेस कोड देखील दिला होता. तर हुंडा घेणाऱ्या वराचे प्रतीक म्हणून सजवलेले गाढव रस्त्यावर आणि रंगमंडपात फिरून समाज प्रबोधन केले जाईल. तर सजवलेले गाढव वरपित्याचे प्रतीक म्हणून रस्त्यावर आणि लग्नमंडपात फिरवून समाजाचे प्रबोधन या हुंडा विध्वंसक संघाद्वारे केले जात असत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रबोधनकारांच्या आणखी काही कार्याविषयी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे एकोणीसशे अठरा मध्ये थिओसॉफिस्ट गजानन वैद्य यांनी स्थापन केलेल्या हिंदू मिशनरी सोसायटीचे प्रबोधनकार प्रचारक होते. या सोसायटीच्या वतीने त्यांनी हिंदू धर्माचे दिव्य या विषयावर अनेक व्याख्याने दिली होती. तर एकोणीसशे अठरा मध्ये गजानन वैद्य यांनी स्थापन केलेल्या हिंदू मिशनरी सोसायटीचे प्रबोधनकार एक प्रचारक होते. त्यांनी या सोसायटी मार्फत हिंदू धर्माचे दिव्य या विषयावर अनेक व्याख्याने दिली होती. तर पुढे एकोणीसशे अकरा मध्ये स्थापन झालेल्या सोशल सर्व्हिस लीग या संस्थेत त्यांचा मोलाचा वाटा होता. या संस्थेमार्फत अनेक उपक्रमात ते सहभागी होत, तसेच विविध विषयावर व्याख्याने ते आयोजित करत असत. तर एकोणीसशे अकरा मध्ये स्थापन झालेल्या सोशल सर्व्हिस लीग या संस्थेच्या स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता. तसेच या संस्थेमार्फत ते विविध उपक्रमात सहभागी होत. तसेच त्यांनी विविध व्याख्यानाचे या संस्थेमार्फत आयोजन केले होते. तर विद्यार्थी मित्र, भाऊराव पाटील व प्रबोधनकारांनी मिळून अस्पृश्य मुलांसाठी वसती वसतिगृह काढले होते. तर भाऊराव पाटील हे प्रबोधनकार यांना मार्गदर्शक मानत असत. तर भाऊराव पाटील आणि प्रबोधनकारांनी मिळून अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह चालू केले होते. तर भाऊराव पाटील हे प्रबोधनकारांना मार्गदर्शक समजत असत. ते म्हणतात की रयत शिक्षण संस्था जरी माझी असली तरी प्रबोधनकारांनी आपली ऊर्जा आणि जीवन या संस्थेसाठी दिलेले आहे. ते माझे फक्त गुरु नाहीत तर पित्या समान आहेत. तर भाऊराव पाटील हे प्रबोधनकारांना पित्या समान समजत असत. ते म्हणतात की रयत शिक्षण संस्था जरी माझी असली तरी प्रबोधनकारांनी आपली ऊर्जा आणि जीवन या संस्थेसाठी दिलेले आहे. तर पुढे पाहूया, स्वदेशी वस्तू प्रचारणी या संस्थेत सुप्रसिद्ध वक्ता म्हणून त्यांनी ख्याती प्राप्त केली होती. तर स्वदेशी वस्तू प्रचारणी सभेत त्यांनी उत्कृष्ट वक्ता म्हणून ख्याती प्राप्त केली होती. दादर दादर येथे त्यांनी दादर स्टुडंट युनियनची स्थापना केली होती. तर प्रबोधनकारांनी दादर येथे दादर स्टुडंट युनियनची स्थापना केली होती. तर एकोणीसशे सत्तावीस मध्ये खास महाराष्ट्र पद्धतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. तर एकोणीसशे सत्तावीस पासून त्यांनी नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यास सुरुवात केली होती. ते म्हणतात की पूर्वी नवरात्र उत्सव हा महाराष्ट्रात साजरा केला जायचा, पण काही कालावधीने तो बंद झाला होता. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे सत्तावीस पासून पुन्हा महाराष्ट्रात नवरात्र उत्सव खास महाराष्ट्र पद्धतीने साजरा करण्यास सुरुवात केली होती. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांनी वृत्तपत्रामध्ये केलेल्या कार्यासंबंधी माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांनी वृत्तपत्र क्षेत्रात केलेल्या कार्याविषयी माहिती घेऊया. तर तत्वविवेक या छापखान्यात एकोणीसशे आठ मध्ये असिस्टंट शास्त्री म्हणजेच मुद्रित शोधक या नात्याने त्यांचा प्रथम वृत्तपत्राशी संबंध आला होता. तर एकोणीसशे आठ मध्ये Prabodhankar Thackeray यांचा तत्वविवेक छापखान्यात वृत्तपत्रांशी प्रथम संबंध आला होता. ते या छापखान्यात असिस्टंट शास्त्री या पदावर काम करत होते. तर या छापखान्यात लक्ष्मण नारायण जोशी हे हेड शास्त्री होते. त्यांनी त्यांना लिखाणाचे धडे दिले होते. तर या छापखान्यातील हेड शास्त्री म्हणजेच लक्ष्मण नारायण जोशी यांनी त्यांना लिखाणाचे धडे दिले होते. येथूनच त्यांच्या वृत्तपत्रातील कार्याला सुरुवात झाली होती. तर त्यांनी याआधी शाळेत असताना विद्यार्थी नावाचे मासिक चालवण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्यांनी छोटेखानी छपाई यंत्र त्यांनी स्वतः बनवले होते. तर शाळेत असताना त्यांनी विद्यार्थी नावाचे मासिक चालवण्याचा प्रयत्न केला होता. तर या मासिकासाठी त्यांनी छोटेखानी छपाई यंत्र स्वतः बनवले होते, पण हा प्रयोग त्यांचा अयशस्वी झाला होता. तर तत्वविवेक छापखान्यात काम केल्यानंतर पुढे काही साप्ताहिके तसेच इंदुप्रकाश, ठाण्याचे जगत समाचार यासाठी ते लेख लिहित असत. तर या छापखान्यात काम केल्यानंतर त्यांनी इतर काही साप्ताहिके, इंदुप्रकाश आणि ठाण्याचे जगत समाचारसाठी ते लेख लिहित असत. तर जलसांच्या निमित्त ते जळगावला गेले होते. तेथे काव्यरत्नावलीकार नारायण फडणीस यांच्याशी त्यांचा परिचय झाला. तेथे त्यांनी सारथी हे मासिक सुरू केले होते. तर जलसांच्या निमित्त ते जळगावला गेलेले असताना त्यांचा काव्यरत्नावलीकार नारायण फडणीस यांच्याशी संपर्क आला होता. त्यांच्यातून प्रेरणा घेऊन त्यांनी जळगाव येथे सारथी नावाचे मासिक चालू केले होते. तर पुढे पण स्वदेशीच्या प्रचारामुळे सरकारने या वर्षभरात बंद पाडले. पत्र व्यवसायातील आपल्या आगमनाचे श्रेय ठाकरे हे फडणीसांनाच देतात. तर सर स्वदेशी चळवळीत काम केल्यामुळे त्यांचे सारथी हे मासिक सरकारने वर्षभरात बंद पाडले होते. तर ठाकरे यांनी आपल्या वृत्तपत्रातील आगमनाचे श्रेय हे फडणीसांनाच दिले होते. तर विद्यार्थी मित्र, आता आपण पुढे पाहूया. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस रोजी मुंबईत त्यांनी प्रबोधन हे पत्र सुरू केले होते. हे पत्र स्वाध्याय आश्रमाच्या वतीने चालवले जाईल. पुढे ठाकरे यांनी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस मध्ये प्रबोधन हे पत्र सुरू केले होते. प्रबोधन हे पत्र स्वाध्याय आश्रमाच्या वतीने चालवले जात असत. ते पाक्षिक म्हणून सुरू झालेले हे पुढे मासिक बनले. तर एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तीस पर्यंत हे मासिक सुरू होते. तर सुरुवातीला प्रबोधन हे पत्र पाक्षिक होते. त्यानंतर पुढे काही दिवसांनी हे मासिक बनले. तर प्रबोधन हे पत्र एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तीस असे अखंड नऊ वर्षे चालू होते. तर या प्रबोधन मासिकामुळे के सी ठाकरे यांना Prabodhankar Thackeray म्हणून ओळख मिळाली होती. तर प्रबोधन मासिकांमुळे Keshav Sitaram Thackeray यांना Prabodhankar Thackeray म्हणूनच ओळख मिळाली होती. सर्वांनाच ते Prabodhankar Thackeray म्हणूनच परिचित होते. तर प्रबोधनच्या दुसऱ्या अंकात एक नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी अंबाबाईचा नायटा हा लेख त्यांनी लिहिला होता. यात त्यांनी कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात दोन ते तीन मराठा मुलांनी गाभाऱ्यात जाऊन भिक्षुकांच्या मध्यस्थीशिवाय पूजा केली होती, यावर माजलेल्या गोंधळावर त्यांनी मराठ्यांच्या बाजूने हा लेख लिहिला होता. तर प्रबोधनच्या दुसऱ्या अंकात म्हणजेच एक नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी त्यांनी अंबाबाईचा नायटा या नावाने लेख लिहिला होता. या लेखामध्ये त्यांनी कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात दोन ते तीन मराठा मुलांनी गाभाऱ्यात जाऊन भिक्षुकाच्या मध्यस्थीशिवाय पूजा केली होती, यावर जो गदारोळ माजला होता त्यावर त्यांनी लेख लिहिला होता. या लेखामध्ये त्यांनी मराठ्यांच्या बाजूने भूमिका घेतली होती. तर पुढे सोळा मे एकोणीसशे बावीस रोजी प्रबोधनात राजर्षी शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर दीनदलितांचा सर्चलाईट विझला हा विशेष चिंतनीय लेख लिहिला होता. तर सोळा मे एकोणीसशे बावीस रोजी राजर्षी शाहू महाराजांच्या निधनानंतर Prabodhankar Thackeray यांनी प्रबोधन या अंकात दीनदलितांचा सर्चलाईट विझला हा विशेष चिंतनीय लेख लिहिला होता. तर विद्यार्थी मित्र, आता आपण Prabodhankar Thackeray यांच्या विषयी आणखी काही माहिती घेऊया.
तर विद्यार्थी मित्रो, आता आपण पाहूया प्रबोधनकारांच्या कार्यख्यातीमुळे ते राजर्षी शाहू महाराजांच्या संपर्कात आले होते. शाहू महाराज हे स्वतः सुधारणावादी तसेच महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे पुरस्कर्ते असल्यामुळे ते प्रबोधनकारांचे चाहते झाले होते. तर प्रबोधनकारांच्या कार्यख्यातीमुळे ते राजर्षी शाहू महाराजांच्या संपर्कात आले होते. राजर्षी शाहू महाराज हे स्वतः सुधारणावादी तसेच सत्यशोधकी विचारांचे असल्यामुळे ते प्रबोधनकारांचे चाहते झाले होते. तर शाहू महाराजांनी त्यांच्याविषयी म्हणतात, ज्याला लाच देऊन वश करता येत नाही किंवा विकत घेता येत नाही अशी एकच व्यक्ती मी पाहिली आहे, ती म्हणजे Prabodhankar Thackeray. तर शाहू महाराजांनी प्रबोधनकारांच्या विषयी काय म्हटले आहे, तर लाच घेऊनही ज्याला वश करता येत नाही किंवा विकत घेता येत नाही अशी मी एकच व्यक्ती पाहिली आहे, ती म्हणजे Prabodhankar Thackeray होय. तर शाहू महाराजांनी Prabodhankar Thackeray यांना कोदंड ही उपाधी दिली होती. तर शाहू महाराजांनी प्रबोधनकारांना कोदंड ही उपाधी दिली होती. तर प्रसिद्ध इतिहासकार वि का राजवाडे यांच्याशी घातलेला वाद आणि राजर्षी शाहू महाराज यांचे घनिष्ठ स्नेही म्हणून ते ख्याती पावले होते. तर राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना कोदंड ही उपाधी दिली होती. शतपत्रातील विचारांचा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव होता. ते लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांना गुरु मानत. त्यांची आठवण म्हणून त्यांनी लोकहितवादी हे साप्ताहिक पुण्यात वर्षभर चालवले होते. तर शतपत्रातील विचारांचा प्रबोधनकारां यांच्यावर फार मोठा प्रभाव होता. तर ते लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांना गुरु मानत होते. त्यांचीच आठवण म्हणून त्यांनी पुण्यात लोकहितवादी हे साप्ताहिक वर्षभर चालू केले होते. पण स्वदेशीच्या प्रचारामुळे इंग्रज सरकारने ते वर्षभरात बंद पाडले होते. तर Balasaheb Thackeray यांच्या मार्मिक साप्ताहिकीत सुद्धा त्यांनी लेख लिहिले होते. तर त्यांचे पुत्र म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी चालू केलेल्या मार्मिक साप्ताहिकात सुद्धा प्रबोधनकारांनी आपले लेख लिहिले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली Prabodhankar Thackeray यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती. तर आता आपण प्रबोधनकारांनी लिहिलेल्या साहित्य संपदेविषयी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण Prabodhankar Thackeray यांनी लिहिलेल्या विपुल ग्रंथ संपदेविषयी माहिती घेणार आहोत. तर Prabodhankar Thackeray यांनी जुन्या आठवणी आणि माझी जीवनगाथा असे चरित्रात्मक ग्रंथ लिहिले होते. तर जुन्या आठवणी आणि माझी जीवनगाथा हे दोन चरित्रात्मक ग्रंथ लिहिले होते. तर नाटकामध्ये सीताशुद्धी, खरा ब्राह्मण, विधिनिषेध, टाकलेले पोर, काळाचा काळ, ध्रुवाचे अढळपद अशी नाटके त्यांनी लिहिली होती. तर नाटकामध्ये सीताशुद्धी, खरा ब्राह्मण, विधिनिषेध, टाकलेलं पोर, काळाचा काळ आणि ध्रुवाचे अढळपद अशी नाटके Prabodhankar Thackeray यांनी लिहिली होती. तर आता आपण त्यांनी कोणती धार्मिक धार्मिक ग्रंथ लिहिले याच्याविषयी माहिती घेऊया. तर त्यांनी हिंदू जनांचा ऱ्हास आणि अधःपतन आणि हिंदू धर्माचे दिव्य आणि संस्कृतीचा संग्राम, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, शनी महात्म्य, वैदिक विवाह विधी असे धार्मिक ग्रंथ लिहिले होते. तर धार्मिक ग्रंथामध्ये त्यांनी हिंदू जनांचा ऱ्हास आणि अधपतन, हिंदू धर्माचे दिव्य आणि संस्कृतीचा संग्राम, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, शनी महात्म्य, वैदिक विवाह विधी असे धार्मिक ग्रंथ लिहिले होते. तर इतिहासामध्ये त्यांनी कोदंडाचा टणत्कार अर्थात भारत इतिहास संशोधक मंडळास उलटी सलामी, ग्रामण्याचा साध्यंत इतिहास अर्थात नोकरशाहीचे बंड, दगलबाज शिवाजी, तसेच त्यांनी प्रतापसिंह छत्रपती आणि रंगो बापूजी म्हणजेच साताऱ्याच्या राज्यकर्त्यांचा इतिहास आणि भिक्षुकशाहीचे बंड असे इतिहासविषयक ग्रंथ लिहिले होते. तर इतिहासविषयक ग्रंथामध्ये त्यांनी कोणते ग्रंथ लिहिले तर कोदंडाचा टणत्कार अर्थात भारत इतिहास संशोधक मंडळास उलटी सलामी, ग्रामण्याचा साधत्य इतिहास अर्थात नोकरशाहीचे बंड, दगलबाज शिवाजी, तसेच प्रतापसिंह छत्रपती आणि रंगो बापूजी म्हणजे साताऱ्याचा राज्यकर्त्यांचा इतिहास, भिक्षुकशाहीचे बंड असे इतिहासविषयक ग्रंथ लिहिले. तर त्यांनी सामाजिक ग्रंथ कोणते लिहिले तर यामध्ये वक्तृत्वशास्त्र, पोटाचे बंड, बापाची कसरत मुलाची फसगत, स्वाध्याय संदेश, उठ मराठ्या उठ, शेतकऱ्याचे स्वराज्य, कुमारिकेचा शाप असे सामाजिक ग्रंथ लिहिले. तर सामाजिक ग्रंथ ग्रंथामध्ये वक्तृत्वशास्त्र, पोटाचे बंड, बापाची कसरत मुलाची फसगत, स्वाध्याय संदेश, उठ मराठ्या उठ, शेतकऱ्याचे स्वराज्य, कुमारिकेचा शाप असे सामाजिक ग्रंथ लिहिले होते त्यांनी. तर त्यांनी पंडित रमाबाई, संत गाडगेबाबा आणि संत रामदास यांची चरित्रे सुद्धा लिहिले होती. तर त्यांनी पंडिता रमाबाई, संत गाडगेबाबा आणि संत रामदास यांची चरित्रे लिहिले होती त्यांनी. तर पावनखिंडीचा पोवाडा असा त्यांनी एकमेव पोवाडा लिहिला होता. तर पावनखिंडीचा पोवाडा असा त्यांनी एकमेव पोवाडा लिहिला होता. तर विद्यार्थी मित्र, ही झाली महाराष्ट्रातील समाजसुधारक Keshav Sitaram Thackeray म्हणजेच Prabodhankar Thackeray यांच्याविषयी माहिती. तर विद्यार्थी मित्र, आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी आमच्या Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. Telegram चॅनेलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, भेटूया आणखी एका समाज सुधारकासह पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.